शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी डॉक्टर बापूराव चोपडे, ॲग्रिकल्चर सायंटिस्ट आणि डायरेक्टर, श्री समर्थ नर्सरी, सुखेड, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा. आज आपण आंब्याच्या छाटणीची माहिती घेणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही आंब्याची लागवड करता त्यावेळी एक 1.5 महिना झाडं सेट होऊ द्या, प्रॉपर झाडाची मुळी धरू द्या, त्यानंतर झाडाची आपल्याला छाटणी घ्यायची आहे. आता हे झाड बघा, एक 15 दिवसापूर्वी आपण कट केलेला आहे आणि आता याला डोळं फुटायला लागलेले आहेत. आता ह्याच्या पुढची स्टेज मी आपल्याला दाखवतो. बघा, छाटणी केल्यानंतर एक 1.25 महिन्यामध्ये ह्या स्टेजला झाड येतं. याच्यातले आपण 3 ते 4 फुटवे ठेवायचे आहेत. 1, 2, 3, 4. आता ही स्टेज आहे ती सेन्सिटिव्ह असते, फुटव्याची स्टेज. यामध्ये आपल्याला फवारणी करणं गरजेचं असते, म्हणजे लिप कटर असेल, थ्रिपचा अटॅक यावेळी होत असतो, म्हणून याला कंटिन्यू फवारणी द्यायची आहे आपल्याला. तर ह्याच्या पुढची स्टेज आपल्याला मी दाखवतो. आता ही स्टेज बघा, एक छाटणी केल्यानंतर एक 1.75 ते 2 महिन्याची स्टेज दर आहे. अशा प्रकारे आपल्याला फुटवे तयार होतील. आता ह्यातील 3 ते 4 फुटवे आपल्याला वाढवायचे आहेत आणि ही जी छाटणी आहे ती परत 6 महिन्याने आपल्याला करायची आहे, जेणेकरून आपला जो विस्तार आहे आता अल्ट्रा हाय डेन्सिटी मध्ये आपल्याला ते झाड मेंटेन ठेवायचं आहे. धन्यवाद.